आणि आता बातमी आहे इम्तियाज जलील यांच्या संदर्भात, कारण इम्तियाज जलील यांच्या विरोधात हिंदू संघटना आता आक्रमक झालेली पाहायला मिळते. विविध पोलीस ठाण्यांसमोर आंदोलन करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर नावाच्या फलकांना काळे फासल्याचा आरोप आता करण्यात येत आहे. इम्तियाज जलील यांच्या विरोधात हिंदू संघटना आक्रमक झालेली पाहायला मिळते. विविध पोलीस ठाण्यांसमोर आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. तर छत्रपती संभाजीनगर नावाच्या फलकांना काळे फासल्याचा आरोप इम्तियाज जलील यांच्यावर हिंदू संघटनांच्या वतीने करण्यात येत आहे.
आणि काय मागणी आहे?
धर्मांध इम्तियाज जलीलने जो मुंबई येथे मोर्चा काढला होता, या मोर्चाच्या दरम्यान त्यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची विटंबना केली होती. जे रस्त्याला असलेले आपण जे फलक असतात, माइलस्टोन आपण ज्यांना म्हणतो, की ज्यावर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव होतं, या नावाला काळं फासण्याची त्यांनी या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये जी हिंमत केली आहे, याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी समस्त शिवशंभू प्रेमी व सकल हिंदू समाजाकडून राहता पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी समस्त शिवशंभू भक्त परिवार आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. जोपर्यंत पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही इम्तियाज जलीलवर, तोपर्यंत आम्ही येथून आमचा ठिय्या संपवणार नाहीये. या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरूच असणार आहे. आणि इम्तियाज जलीलला सुद्धा आम्ही सांगू इच्छितो, आज आम्ही फक्त तुझ्यावर गुन्हा दाखल करायला.
आज आम्ही सर्वजण या ठिकाणी यासाठी जमलो आहोत की सर्वांनाच माहिती आहे की काही दिवसांपूर्वी काही विकृत मनस्थितीच्या लोकांनी त्यांचं नेतृत्व करत असलेला तो इम्तियाज जलील या विकृत माणसाने छत्रपती शंभूराजांचे जे फलक आहेत त्या फलकवर काळं फासण्याचा त्यांनी दुष्कृत्य केलं आहे. त्या दुष्कृत्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. फक्त गुन्हा दाखल न होऊन त्यांनी फक्त छत्रपतींचीच विटंबना नाही केली आहे, तर त्यांनी पूर्ण सनातन धर्माची विटंबना केली आहे. त्यांनी पूर्ण छत्रपती संभाजीनगरचा अपमान केलेला आहे. तर आमची सर्वांची अशी मागणी आहे की ज्याप्रमाणे त्यांनी काळं फासलं आहे नावाला, त्याप्रमाणे त्याच्या तोंडाला काळं फासून त्याला अटक करण्यात यावी आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मी प्रशासनाला विनंती करते.
जिल्ह्यात कुठे कुठे हे आंदोलन सुरू आहे?
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयेश सावंत. जयेश, इम्तियाज जलील यांच्या विरोधात आता हिंदू संघटना आक्रमक झालेली पाहायला मिळते आहे. जलील यांनी नेमकं काय केलेलं आहे, त्यामुळे आता हिंदू संघटना आंदोलन करताना पाहायला मिळते?
नक्कीच प्रज्ञा, एकंदरीत जी तिरंगा रॅली मुंबईत जलील Imtiaz Jaleel यांनी काढली, त्या रॅली दरम्यान जे आहे छत्रपती संभाजी महाराज जो रस्ता आहे त्या रस्त्यावर असलेल्या फलकांना त्या ठिकाणी काळं फासण्यात आलं आणि ते फोटो जे आहेत समाजकंटकांनी सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर हा सर्व वाद जो आहे तो उफाळून आलेला आहे.
जी
या ठिकाणी हिंदू संघटना या संदर्भात आक्रमक झाली असून इम्तियाज जलील यांच्यावर गुन्हा दाखल करावा याकरता अहमदनगर जिल्ह्यात 11 ठिकाणी या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे.
जी
हे सर्व आंदोलन पोलीस ठाण्यात बसून हिंदू समाजातील कार्यकर्त्यांकडून केले जात आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद जयेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. इम्तियाज जलील यांच्या विरोधात हिंदू संघटना आक्रमक झालेली पाहायला मिळते. विविध पोलीस ठाण्यांसमोर आंदोलन करण्यात येते. छत्रपती संभाजीनगर नावाच्या फलकांना काळे फासल्याचा आरोप करण्यात येतोय.